अयोध्येतील राम जन्मभूमीवर प्रभू श्रीरामाचं भव्य दिव्य असं मंदिर साकारलं जात आहे. या मंदिरात 22 जानेवारीला रामाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. यासाठी संपूर्ण देश सज्ज झालाय. आकर्षक रोषणाईने मंदिर सजली आहे, तर विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात येत आहे. सध्या सर्वत्र अयोध्येच्या राम मंदिराची चर्चा असताना आता आणखी एका खास वस्तूची चर्चा होते. ही खास वस्तू म्हणजे टाइम कॅप्सूल. तर पाहूया चर्चेच्या केंद्रस्थानी असलेली टाइम कॅप्सूल म्हणजे काय, तिचा वापर कशासाठी केला जातो. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टच्या म्हणण्यानुसार राम जन्मभूमीचा इतिहास सिद्ध करण्यासाठी न्यायालयात प्रदीर्घ लढा द्यावा लागला. त्यानंतर आता राम मंदिर बनत आहे. पण भविष्यात पुन्हा असा वाद झाल्यास ही टाइम कॅप्सूल इतिहासाची साक्ष ठरणार आहे. परिणामी कोणताही वाद निर्माण होणार नाही. त्यानुसार राम मंदिराच्या बांधकामाच्या ठिकाणी सुमारे 200 फूट खोल टाइम कॅप्सूल पुरण्यात आली आहे. आता पाहूया टाइम कॅप्सूल म्हणजे काय आणि ती कशी तयार केली जाते. टाइम कॅप्सूल हे एका कंटेनर सारखे असते, जे एका विशिष्ट प्रकारच्या तांब्यापासून बनवले जाते. त्यांची लांबी सुमारे 3 फूट असते. या तांब्याचे वैशिष्ट्य म्हणजे ते वर्षानुवर्षे खराब होत नाही आणि लाखो वर्षानंतरही जेव्हा ते जमिनीतून बाहेर काढले जाते तेव्हा त्यातील सर्व कागदपत्रे पूर्णपणे सुरक्षित राहतात. टाइम कॅप्सूल सर्व प्रकारच्या हवामानाचा सामना करण्यास सक्षम असते. आता पाहूया टाइम कॅप्सूल जमिनीतच का पुरलं जातं. समाज, कालखंड किंवा देशाचा इतिहास जतन करणे हा टाइम कॅप्सूल पुरण्याचा उद्देश आहे. भविष्यातील लोकांशी हा एक प्रकारचा संवाद आहे. यामुळे भावी पिढीला विशिष्ट समाज आणि देशाची माहिती होण्यास मदत होते. पण आतापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की ही कॅप्सूल फक्त भारतातील राम मंदिरासाठीच तयार केली आहे का? तर तसं नाही, भारतात याआधी या टाइम कॅप्सूलचा वापर करण्यात आला आहे. त्यानुसार देशात सुमारे अर्धा डझन ठिकाणी अशा टाइम कॅप्सूल ठेवण्यात आल्या असून कानपूरच्या लाल किल्ल्यातील IT college आणि कृषी विद्यापीठात या कॅप्सूल ठेवण्यात आल्या. हे टाइम कॅप्सूल माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ठेवलं होतं. याशिवाय जगातील इतर देशांमध्येही टाइम कॅप्सूलचा वापर करण्यात आलाय. दरम्यान संबंधित वस्तूचा भविष्यात इतिहास समजण्यासाठी ही टाइम कॅप्सूल पुरली जाते. पण ती कधी बाहेर काढण्यात आली आहे का, कोणाला सापडली आहे का, असा सवालही तुम्हाला हा व्हिडिओ पाहताना पडला असेल. तर त्याचं उत्तरही आपण पाहणार आहोत. 30 नोव्हेंबर 2017 रोजी स्पेनमधील बर्गोस येथे सुमारे 400 वर्षे जुने टाइम कॅप्सूल सापडले. ते येशू ख्रिस्ताच्या पुतळ्याच्या रूपात होते. पुतळ्याच्या आत सुमारे 1777 मधील आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक माहिती असलेले दस्तऐवज होते. सध्या ही सर्वात जुनी टाइम कॅप्सूल मानली जाते. मात्र यानंतर अशी कोणतीही टाइम कॅप्सूल सापडली नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar Live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.